राज्यात नवीन तालुके आणि जिल्हे होण्याच्या चर्चेला पुन्हा एकदा पेव फुटले. राज्यात तब्बल 81 तालुके आणि 20 नवे जिल्हे बनवले जाणार असल्याचा प्रस्ताव सरकारकडे आलाय. नवीन जिल्हे कधी होणार, सरकार कधी घोषणा करणार याबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज चंद्रपुरात माहिती दिली. दरम्यान मंत्री बावनकुळे यांच्या विधानानंतर नागरिकांमध्ये कोणते नवीन जिल्हे होणार याबाबत चर्चा सुरू झाली. दरम्यान सरकारसमोर प्रस्ताव आहे, त्यावर निर्णयही घेतला जाणार आहे. पण जनगणनेचा अहवाल आला तर नवीन जिल्ह्याबाबत निर्णय होईल असं स्पष्टीकरणही मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. सरकारसमोर नवीन 20 जिल्हे आणि 81 तालुके करण्याचा प्रस्ताव आलाय. परंतु मात्र जोपर्यंत 2021ची जनगणना होत नाही आणि त्याचा तपशील येत नाही तोपर्यंत त्यावर निर्णय होणार नसल्याचंही बावनकुळे म्हणाले. दरम्यान नवीन जिल्हे होण्याची चर्चा 2 वर्षापासून चालू आहे. परंतु मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यावेळी विधानसभेत या चर्चांना पूर्णविराम दिला होता. 2023मध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री होते. विधानसभेत बोलताना त्यांनी नवीन जिल्हे होण्याच्या चर्चांना ब्रेकच लावला होता. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी येणारा मोठा आर्थिक खर्च होतो. प्रत्येक जिल्ह्यासाठी किमान 350 कोटी रुपये खर्च येत असतो. तसेच जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या जागेवरून होणाऱ्या वादामुळे 2023मध्ये नवीन जिल्हे होण्याची चर्चा संपुष्टात आली होती. पण नवीन तालुके निर्माण करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक होतं. आता हाती आलेल्या माहितीनुसार सरकारसमोर नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याबाबत प्रस्ताव आलाय. त्यावर सरकार काय निर्णय घेणार हे येणारा काळच ठरवेल. महाराष्ट्रात सध्या 36 जिल्हे आहेत आणि नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे प्रशासनात सुलभता येत स्थानिक विकासाला गती मिळत असते. पण या प्रक्रियेसाठी आर्थिक भार आणि प्रशासकीयही अडचणी येत असतात. दरम्यान नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसंदर्भात सरकारसमोर प्रस्ताव आहे. पण जोपर्यंत 2021ची जनगणना होत नाही आणि त्याचा तपशील येत नाही तोपर्यंत हे शक्य नाही. तो अहवाल आल्यानंतरच भौगोलिक परिस्थितीचा विचार करून जिल्हा निर्मितीबाबतचा निर्णय घ्यावा लागतो. जानेवारी महिन्याच्या आधी सोशल मीडियावर नवीन जिल्ह्यांबाबत काही मेसेज व्हायरल होत होते. 26 जानेवारी 2025ला नवीन जिल्ह्यांची घोषणा केली जाणार असल्याचा मेसेज व्हायरल होत होता. परंतु तो मेसेज खोटं असल्याचंही नंतर निदर्शनात आलं.